हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना एकदम पारंपरिक पद्धतीने वड्याची भाजी करणार आहोत. बघा, हे मठा मुगाचे वडे एक वाटी, हे काय साहित्य घेतले ते दाखवते. एक वाटी वडे घेतले, शेंगदाण्याचा कूट घेतले दोन चमचे छोटे, लाल तिखट घेतले कमी तिखट आणि जास्त तिखटवाले, धना पावडर घेतली एक चमचा, पाव चमचा हळद घेतली, मीठ घेतले चवीनुसार, आणि एक कांदा, अर्धा टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली. एवढंच साहित्य घेतले. आता आपल्याला घरात भाजीला काही नसेल वगैरे तर हे वड्याची भाजी करू शकता, किंवा ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ज्याला आवडत असेल तर त्याने नेहमी करून खाल्ली तरी चालेल. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते वड्याची भाजी. पण आम्ही भाजीला नसेल तर पटकन वड्याची भाजी करतो, खूप छान पण होते. आणि मठा मुगाचे वडे कसे करायचे त्याची मी रेसिपी पण टाकलेली, हाताने पण तोडून वडे कसे करायचे ते पण दाखवलेले, आणि झाऱ्याने कसे तोडायचे ते पण. आता हे झाऱ्याचे आहे, हे झाऱ्याचे पहिल्यांदा मी वापरून घेते, नंतर मग हाताने बनवलेले बोटाने तोडलेले ते नंतर वापरायला काढणार. आता हे याची रेसिपी मी करून दाखवते तुम्हाला झाऱ्याने केलेल्या वड्यांची. आता गॅसवरती ना कढई ठेवली आहे छोटी, वडे सर्वप्रथम भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. ही खूप छान भाजी होते. ही वरण भाताबरोबर खाऊ शकता किंवा पोळी भाकरी भात बरोबर याच्याबरोबर पण खाऊ शकता आपण ही भाजी. आणि आम्ही असे वडे पण तळून असे सुके खातो, असे वरण भाताबरोबर नुसते तळायचे ते असे आणि खायचे. मुलांना खूप आवडतात लहानपणापासून. मी टिफिनला पण हे वडे असे तळलेले वडे मुलांना द्यायचे. आता हे तेलामध्ये वडे टाकून घेते मी, चांगले खमंग असे परतून घ्यायचे, तेलामध्ये भाजून घ्यायचे चांगले असे. हे दोन व्यक्तीसाठीच करते मी, जास्त जास्त नाही करत आहे, दोन व्यक्तींसाठीच करते खाण्यासाठी, म्हणून एक वाटी घेतली. जास्त करायचे असले तर जास्त वडे घ्यायचे तुम्ही. खरपूस असे वडे छान असे भाजून घ्यायचे तेलावरती. झालेच भाजून बघा, आता काढून घेते. हे बघा, हे असे तळलेले वडे खूप छान लागतात. असे पण सुके नुसते खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात. आता त्या वड्यांनी सर्व तेल ऑब्झर्व केलं. आता दुसरं तेल टाकते याच्यामध्ये फोडणीसाठी.
दोन चमचे तेल टाकते. फोडणी करून घ्यायची आता आपल्याला. त्याच्यामध्ये मोहरी पाव चमचा, पाव चमचा जिरे, हिंग पाव चमचा. चांगले तडतडले की आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा चांगला तळून घ्यायचा चांगला. कांदा चांगला परतला गेला आहे. कढीपत्त्याचे पानं टाकते दोन तीन त्याच्यात. टोमॅटो आणि कोथिंबीर टाकते. हे चांगलं परतून घ्यायचं, चांगलं नरम होईपर्यंत चांगलं परतायचं. परतले गेले बघा चांगलं. आता याच्यात सुके मसाले ॲड करते. हळद, धना पावडर, लाल तिखट, तर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाले मिक्स करून. थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, मसाला जळू नये म्हणून. हे बघा आता हे वडे आहेत ना, यातले थोडेसे वडे नाही का मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. दोन चमचे वडे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, म्हणजे ओबडधोबडच करायचे, दरदरीत वाटायचे, म्हणजे त्याला भाजीला चांगला थिकनेसपणा येतो चांगला, आणि इकड पाणी इकडे आणि भाजी वेगळं असं होत नाही, त्यामुळे हे बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. हे बघा असे दोन. आता याच्यात हे तळलेले वडे सोडून द्यायचे आणि चांगलं परतून घ्यायचं. आता तुम्हाला किती पातळसर दाटसर वड्याची भाजी हवी त्याप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं. आता आता मी एक ग्लास गरम गरम पाणी टाकते याच्यामध्ये. शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, पण टाकलं तर भाजी एकदमच सुरेख होते छान अशी. आणि आपण जे वाटून घेतलेले ना मिक्सरमध्ये ते पण टाकून घ्यायचं त्याच्यात. वडे बारीक केलेले ते मस्त झाली बघा भाजी, सर्व घरामध्ये सुगंध दरवळतोय भाजीचा. थोडं पाणी ॲडजस्ट करते मी. आता हे वडे पाच मिनिटासाठी शिजू द्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आता शेवटी. मंद गॅसवर वडे शिजू द्यायचे आता पाच मिनटं, कारण ऑलरेडी आपण वडे तळलेलेच आहे आधी. उकळली बघा वड्याची भाजी चांगली, वडे पण शिजले चांगले, शिजलेत वडे बघा. हे बघा, आता गॅस बंद करून टाकते आणि सर्व करून दाखवते. एकदम झटपट होणारी भाजी. आणि रस्सा पण बघा इतके इतका का छान झाला ना, एकच्या ऐवजी दोन पोळ्या तुम्ही खाल, इतकी सुरेख भाजी झाली. रेडी बघा vadyachi Bhaji, सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा vadyachi Bhaji. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.